हिंगोली येथील औंढा नागनाथ येथे श्रावण तिसऱ्या सोमवारी भाविकांनी गर्दी केली. औंढा नागनाथ येथे श्रावण महिन्यानिमित्त देशातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री नागेश्वर आठवे ज्योतिर्लिंग नगरीत तिसरा श्रावण सोमवारी नव्वद हजार भाविकांनी श्री नागेश्वर भगवानाचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. देवस्थानचे सल्लागार शिवाजीराव देशपांडे, सपत्नीक विश्वस्त महेश बियाणी तसेच विश्वस्त रमेशचंद्र बगडिया यांनी श्रीची महापूजा व दुग्ध अभिषेक केला. भाविकांच्या दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. तसेच श्रींच्या दुग्धाभिषेकाचे आवर्तन श्रीपाद दीक्षित, कृष्णा ऋषी, तुळशीदास भोपी, श्रीपाद भोपी, पद्माक्ष पाठक, आबागुरू बल्लाळ, पंडू पंडित, निळकंठ देव म्हणाले, श्रीच्या दर्शनासाठी देशातील व पंचकोशीतील भाविक भक्त औंढा नगरीत हर हर महादेव, बम बम भोले, नागनाथ महाराज की जय आदी घोषवाक्यांनी मंदिर परस दुमलवले होते. आज तिसऱ्या श्रावण सोमवारी नव्वद हजार भाविकांनी शांततेत नागनाथाचे दर्शन घेतले. तसेच देवस्थानच्या वतीने भाविक भक्तांना फराळाची व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली. यावेळी दिवसभर मंदिरामध्ये दिंड्यांसह भाविक भक्त मोठ्या उत्साहाने दाखल झाले होते. श्रावण सोमवार निमित्त देवस्थानचे अध्यक्ष तथा तहसीलदार पांडुरंग माचेवाड, विश्वस्त गणेश देशमुख, विद्याताई पवार, विलास खरात, मुंजाभाऊ मगर, गजानन वाखरकर, देवीदास कदम, आनंद निलावार, पंजाब घवनकर, डॉक्टर किसन लखमावार हे विश्वस्त दिवसभर मंदिरात बसले होते. तसेच पोलीस अधीक्षक आरवी चावरिया, उपपोलीस अधीक्षक सचिन गुंजाळ यांनीही मंदिर परिसराचा कडक पोलीस बंदोबस्ताकडे लक्ष देऊन बंदोबस्ताबाबत पोलीस कर्मचारी यांना सूचना दिल्या होत्या.